नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. काल महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल जाहीर झाला आहे. राज्यात महायुतीने अभूतपूर्व असे यश प्राप्त केले आहे, तर महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला आहे. महाविकास आघाडीतील कोणत्याच पक्षाकडे विरोधी पक्ष नेमण्यासाठी लागते तितकेही बहुमत नसल्याचे समोर आले आहे. महायुतीने महाविकास आघाडीला पन्नासवरच रोखले आहे. दरम्यान आता महायुतीच्या नवीन सरकारचा शपथविधी पंचवीस तारखेला मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर होण्याची शक्यता आहे. दरम्यान आता मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला असल्याचे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदासाठी प्रबळ दावेदार मानले जात आहेत. दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने देखील मुख्यमंत्री पदाबाबत आपले म्हणणे स्पष्ट केल्याचे म्हटले जात आहे. महायुतीच्या नवीन सरकारचा मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. त्याचा निर्णय आज होण्याची शक्यता आहे. दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने देखील देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला मुख्यमंत्री पदासाठी योग्य उमेदवार असल्याचे म्हटल्याची चर्चा सुरू आहे. भाजपाची मातृत्व संस्था राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री व्हावेत असे म्हटल्याचे सांगितले जात आहे. संघ परिवार देखील फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यासाठी उत्सुक असल्याचे म्हटले जात आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुतीचे सरकार चालले पाहिजे यासाठी संघ परिवार आग्रही असल्याचे म्हटले जात आहे. दरम्यान आज पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपाचे संसदीय मंडळ देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याशी याबाबत चर्चा करण्यात करण्याची शक्यता आहे. अशा प्रकारची बैठक पार पडल्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महायुतीचे नेते काय निर्णय घेतात हे पाहावे लागणार आहे. उद्या शपथविधी होणार असल्याचे यावर आज निर्णय होण्याची शक्यता आहे. जर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले नाहीत तर ते भाजपाचे नवीन राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतात अशी देखील शक्यता वर्तवली जात आहे. दरम्यान संघ परिवार फडणवीस यांच्यासाठी आग्रही असल्यास भाजप काय निर्णय घेते हे पाहावे लागेल. देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीस या काळात भारतीय जनता पक्षाला शंभरपेक्षा जास्त जागा जिंकून दिल्या आहेत. दोन हजार चौदामध्ये भाजपाचे एकशे तेवीस उमेदवार जिंकले होते. दोन हजार एकोणावीसमध्ये भाजप एकशे पाच आमदार निवडून आले होते. तर दोन हजार चोवीसच्या विद्यमान निवडणुकीत भाजपाचे मागील दोन वेळापेक्षा जास्त उमेदवार जिंकण्याची शक्यता आहे. आजवर सलग तीन निवडणुकीत एखाद्या पक्षाच्या शंभरपेक्षा जास्त आमदार निवडून आणणे कोणत्याही नेत्याला शक्य झाले नाही, तर देवेंद्र फडणवीस यांनी हे शक्य करून दाखवले आहे. आजच्या विजयामुळे फडणवीस यांचे राज्याच्या राजकारणातील वजन नक्कीच वाढले पाहायला मिळत आहे. तसेच मुख्यमंत्री पदासाठी प्रबळ उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात आहे.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.